नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही वसुआत्या या रम्याला बोलते की अगं रम्या, तू फक्त 4-5 गोळ्या खाल्ल्या होत्या, मला कळलं, मला पार्थने सर्व सांगितलं. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की पार्थ इथून सोडून तुला निघून गेलाय आणि त्या नंदिनीचा आता काय गेम करायचा आणि काय नाही हे मला आता प्लॅनिंग करावं लागणार आहे. तीच ह्या दोघांच्या लग्नाच्या आड येत आहे असं पण इकडे ही वसू या आपल्या मुलीला सांगते. त्यावेळेस रम्या बोलते की अगं आई, तू तर काहीच करत नाही, फक्त खोटी आशा दाखवते. आता जे काही करायचं आहे ते मी स्वतःच करणार आहे असं पण ही रम्या आपल्या मनाशी बोलते आणि रम्या ही खूप भडकलेली असते. पुढे आता इकडे नंदिनी, नंदिनीचे आईबाबा आणि ह्या नंदिनीच्या दोन बहिणी हे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. तर आता इकडे धनंजयचा कॉल सुरू असतो. मुली आपल्या बाबांकडे बघत राहतात. बाबांचा जो काही फोन सुरू असतो ते ऐकत असतात. त्यावेळेस इकडे आता ह्या काव्या आणि आरुषी पाठीमागे बसलेले असतात. तर आता धनंजय या नंदिनीला बोलतात की निघालेत बरं का तुमचे हे. त्यावेळेस आता शारदा लगेच या नंदिनीकडे बघते. तर इकडे बाबा बोलतात की काहीच तासामध्ये पोचतील ते. तेवढ्यामध्ये काव्या आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्ही फोनवर काय बोलत होते ते रीती भाती काय असतं ते? लग्न लागेपर्यंत आपली नंदिनी ताई आणि पार्थ दोघेही एकमेकांना भेटू शकणार नाहीत ना, असं पण काव्या आपल्या बाबांना बोलते. नंदिनी बोलते की मला नाही वाटत ह्या रीतीभाती नेमकं काय असतात ते. असं कुठं असतं का की लग्नापर्यंत एकमेकांना बघायचं नाही म्हणून लग्न लागेपर्यंत. तर आरुषी बोलते की बाबा, ह्या रीतीभाती थोड्याशा ओव्हरच वाटतात बरं का. त्यावेळेस इकडे शारदा बोलते की तुमच्या पिढीला ह्या रीतीभाती आहेत ना त्या थोड्याशा ओव्हरच वाटतात. तर आता इकडे आपली काव्या बोलते की अगं आई बघ ना, आरू बोलते ते पण खरोखर आहे. अगं ज्यावेळेस साखरपुडा झाला त्यावेळेस किती राडे झाले त्या साखरपुड्यामध्ये, असं पण इकडे काव्या आपल्या आईला सांगते. तर आता धनंजय लगेच बोलतात की आता शेवटी मानपान महत्त्वाचा आहे ना, मानपान झालाच पाहिजे. नंदिनीचा मामा आहे तो, त्याचा जर मानपान नाही झाला तर त्याला राग येणारच ना, त्यामुळे ह्या रीती चालीरीती जे आहेत त्यांना मान दिला पाहिजे असे बाबा सर्वांना सांगतात. तर काव्या लगेच बोलते की अहो मामाचं म्हणणं असं होतं की माझ्या घरी येऊन मला इन्व्हिटेशन द्यायला हवं होतं. आता घरचंच लग्न असल्यावर असं थोडंसं समजून घ्यायला पाहिजे ना, नाही शक्य होत इन्व्हिटेशन द्यायचं. तर आता शारदा लगेच बोलते की तुम्हाला माहीत नाही आहे, लग्न हे सर्वात परंपरा रीतिरिवाज सांभाळून हा कार्यक्रम करण्याचा विषय आहे. लग्नामध्ये सर्वांना लक्ष द्यावं लागतं आणि गावामध्ये तर खूप मानतात चालीरीतींना, असं पण शारदाही आपल्या मुलींना सांगते. त्यानंतर इकडे जीवा आता घरातील डॉक्टरांना विचारतो की रम्या कशी आहे, बरी आहेस का आता? तर आता हे डॉक्टर बोलतात की अहो त्या काही बोलल्या नाही का तुम्हाला? त्या तर म्हणाले की आम्ही सर्वांना सर्व काही सांगणार आहे, असं पण आता इकडे डॉक्टर ह्या जीवाला सांगतो. त्यावर आता इकडे डॉक्टरांना तेवढ्यात कॉल येतो. डॉक्टर साईडला जातात. इकडे जीवा आता आपल्या मनाशी बोलतो की काय करावं, रम्या काय सांगणार आहे नेमकं, असं पण इकडे जीवा आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता गाडीमध्ये शारदा, धनंजय आणि ही नंदिनी खूप हसत असतात. तर आता नंदिनी बोलते की हसायला काय झालं? तर इकडे शकू मावशी आणि मामा कशा प्रकारे या धनंजय आणि शारदाच्या लग्नामध्ये रुसून आले होते त्याची स्टोरी आता धनंजय सांगत असतात. मुली अगदी कान देऊन ऐकत असतात. तर आता धनंजय बोलतात की आमचं लग्न नाशिकमध्ये झालं होतं, असं आता खूप काही गमती जमती हे आईबाबा मुलींना सांगत असतात. दुसरीकडे जीवा आता इकडे वसू आत्याकडे येतो आणि रम्या कुठे आहे असं विचारतो. तर आता इकडे ही वसू आत्या बोलते की ती बाथरूममध्ये गेली आहे. तेवढ्यामध्ये आता जीवा बोलतो की आता बरी आहे वाटतं रम्या मग. तर वसूला तर धक्काच बसतो. वसू बोलते की हो आता थोडी बरी आहे. तर आता जीवा लगेच बोलतो की डॉक्टर तर आत्ताच बोलले की पूर्णपणे बरी झाली आहे रम्या. आत्या आम्हाला तू का सांगितलं नाही? डॉक्टर तर म्हणाले की त्या सांगणार होत्या तुम्हाला, का लपून ठेवलं आत्या तू आमच्यापासून, असं असं जीवा आता ह्या आत्याला बोलतो. तर आत्या बोलते की इतकी काही पॅनिक झाली होती जेव्हा मी मला सांगायचंच राहून गेलं, असं पण इकडे ही आत्या या जीवाला बोलते. त्यावर जीवा बोलतो की बरं जाऊ दे आत्या, मला दादाच्या लग्नाला जायला उशीर होतोय, मला निघावं लागेल, असं म्हणत आता इकडे जीवा लगेच तिथून निघतो. आणि हे ऐकताच इकडे या वसूला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे वसू आत्या ही जीवाकडेच बघत राहते. जीवा आता आपली बॅग घेतो आणि घराच्या बाहेर येऊ लागतो. तर आता ह्या जीवाच्या हातामध्ये खूप मोठी बॅग असते. आता इकडे रोडने हा जीवा चाललेला असतो. त्यानंतर इकडे लग्नाच्या ठिकाणी ह्या मुली आणि धनंजय व शारदा येतात. आता छान लग्न मंडप सजलेला असतो. आपला पार्थसुद्धा तिथे आलेला असतो. पार्थचे आईबाबा आलेले असतात. आपली नंदिनी पार्थ दोघे एकमेकांसमोर जाऊन हात जोडून एकमेकांना नमस्कार करतात. मालिनी आणि शारदासुद्धा खूप खुश असतात. नवरदेव नवरीकडील जी काही मंडळी असतात ती एकमेकांवर खूपच खुश होऊन बघत असतात. इकडे पार्था सर्वांचे पायांचे आशीर्वाद घेत असतो आणि नंदिनी ही आपल्या बहिणीजवळ उभी असते. काव्या व आरुषीसुद्धा एकमेकींकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये काव्या ही जीवाला बघत असते की जीवा नेमकं का दिसत नाही. तेवढ्यामध्ये आता जीवा हा गाडीतून खाली उतरतो आणि लगेच इकडे काव्याजवळ येतो. त्यानंतर इकडे आता या पारच्या अंगावर सर्व काही फुलांच्या पाकळ्या सर्वजण फेकत असतात. आपली नंदिनी या पारच्या आईचं खाली वाकून दर्शन घेते. त्यानंतर इकडे आता सर्वजण एकमेकांकडे बघतात. पार्थ व नंदिनीसुद्धा खूपच खुश असतात. आणि इकडे ह्या छान वराडी मंडळीचं गावामध्ये मामा हे स्वागत करतात. तर मामा बोलतात की आता ह्या दौलत मामाची ही जबाबदारी आहे, तुम्हाला काही कमी पडून देणार नाही आहे, तुमची व्यवस्था सर्व वाड्यावर झालेली आहे, असं पण मामा आता या नवरी नवरदेवाच्या मंडळींना सांगत असतात. मालिनी खूप खुश होऊन मामाकडे बघते. पार्थ व नंदिनी एकमेकांजवळ उभे असतात. त्यावेळेस मामा बोलतात की हे बघा, आमच्या गावाकडे एक प्रथा आहे. एकदा लग्नासाठी वराडी मंडळी आतमध्ये आली की गावामध्ये लग्न झाल्याशिवाय त्यांनी बाहेर पडायचं नाही, असं पण इकडे हे दौलत मामा आमच्या गावाची अशी रीत आहे असं सर्व पाहुणे मंडळींना सांगतात.
तर आजी असतात, आई ह्या या दौलत मामाला सांगतात की अगं माई येत आहे. तर आता ह्या माईंचं खरोखर तिथून लगेच आगमन होतं. तर आता इकडे ही आपली नंदिनी असते ती आजीला बोलते की कोण ग माई? दौलत मामा ह्या माईंचं खूप कौतुक करत सर्वांना सांगत असतात, त्यांच्या माथ्यावर देवांचा हात आहे असं पण इकडे दौलत मामा ह्या सर्वांना सांगतात. आणि पुढे काय काय घडणार आहे हे सुद्धा सर्व त्यांना कळतं. कुणाचं लग्न असलं तर त्या यायला कधी चुकवत नसतात असं पण ह्या मामी पण आता सर्वांना बजावून सांगतात. तेवढ्यामध्ये आता दौलत मामा बोलतात की चांगलं वाईट सर्व गोष्टी त्या सांगतात, सर्व त्यांना समजतं असे पण मामा आता सर्वांना सांगतात. त्यावेळेस इकडे शारदा बोलते की त्या आमच्या लग्नामध्ये आल्या होत्या, माझा चेहरा बघितला आणि हसल्या, एकदा नाही तर तीन तीन लक्ष्मीची पावले घरामध्ये उमटणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं असं पण इकडे शारदा आता सर्वांना सांगते. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की हो ना, त्यामुळेच आम्ही तिघीजणी जन्माला आलो ना. तर सर्वजण खूप हसतात. मामा बोलतात की त्यांनी केलेलं भाकीत कधीच खोटं ठरत नाही. तर नंदिनी लगेच बोलते की अहो माझ्या नशिबी मोठ्यांचा आशीर्वाद मिळणं मला तोच खूप मोठा अभिमान वाटतो असं पण आता इकडे नंदिनी बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ह्या सावित्री माईचं आगमन होतं आणि अगदी छान प्रकारे वाजत गाजत ह्या सावित्री माई तिथे येतात. सर्वजण आता ह्या सावित्री माईंकडेच बघत राहतात. त्यानंतर सावित्री माईंचं आता सर्वजण दर्शन घेतात. पार्थ आणि नंदिनी या सावित्री माईपुढेच उभे असतात. तर सावित्री माई नंदिनी आणि पार्थकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे शारदा ह्या आपल्या नंदिनीला सांगते की अगं त्यांचं दर्शन घे. तर आता इकडे आपली नंदिनी त्यांचं दर्शन घेते. सावित्रीमाई बोलतात की चला देवळात जाऊयात. आता सर्वजण या माईंकडे बघतात तर माई बोलतात की आरतीची वेळ झाली आहे त्यामुळे. आता इकडे सर्वजण या माईंकडे बघतात तर माई सर्वांसमोर देवी आई दो उदो असं म्हणत असतात. आणि आता सर्वजण इकडे मंदिरामध्ये आरतीचा वेळ झाल्यामुळे इकडे आतमध्ये येत असतात. आणि त्याच वेळेस इकडे ही काव्या जी असते ती फोटो काढत असते आणि तिचा पाय अचानक घसरतो तर ती पार्थच्याच मिठीमध्ये येऊन पडते. आता इकडे काव्या ही पार्थच्या मिठीमध्ये पडते तर इकडे पाठीमागून जीवा उभा असतो आणि साईडला नंदिनी उभी असते. आता इकडे पार्थ व काव्या एकमेकांकडे बघतात आणि इकडे जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघतात. इकडे तर आता ही रम्या रूममध्ये असते. रम्याने पूर्ण आरशावर रम्या पार्थ वेड्स असं लिहिलेलं असतं. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी असते की तुला व्यवस्थित चालता नाहीत का गं बघून, असं कसं चाललीस तू? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की हो ना ताई, माझ्या जागेवर तूच असायला हवी होती गं पार्थच्या मिठीमध्ये, मी चुकीचंच मिठीमध्ये जाऊन पडले असं पण काव्या आपल्या बहिणीला बोलते. त्यानंतर इकडे आता ही काव्या या पार्थला thank you so much, इथून पुढे कायम असेच माझ्या पाठीशी राहा असं पण ही काव्या या पार्थला बोलते. तर पार्थसुद्धा खूप खुश होऊन या काव्याकडे बघतो. नंदिनी जवळ उभी असते आणि जीवा पण जवळ उभा असतो. तर मित्रांनो आता नेमकं कुणाकुणाचं लग्न होणार? त्यानंतर आता इकडे उद्याच्या भागामध्ये मंदिरामध्ये जे काही आपले सर्वजण आलेले असतात तेव्हा ह्या दौलत मामा आता ह्या सावित्रीबाईला बोलतात की आपल्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार आहे, कुणाकुणाचं लग्न होईल मग. त्यावेळेस इकडे आता ही देवी आई समोर ही आत्या बोलते की खरा तर आशीर्वाद देवी माईच देणार आहे. आणि तेवढ्यामध्ये आता इकडे पार्थ व नंदिनी समोरच उभे असतात. तर मित्रांनो, नेमकं आता लग्न कुणाकुणाचं होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.